नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवत आहे. तर आज आहे rakshabandhan आणि आज चाललो आहे रक्षाबंधनाला ताईकडे. वाजले तर पावणे बारा झालेत आणि बाबावर आले गावावरून, असं ते पण चालले आहेत, त्यांना पण घेऊन चाललो आहे. आणि इकडे आपल्या मॅडम भाजी कापत आहेत. कालच त्यांनी rakshabandhan करून आलेत त्या, आणि आज आपण चाललो आहे. चला तर, वरून दादाची मुलं येणार आहेत, त्याला पण सोबत घेऊन जातोय. दादाला सुट्टी नाही आहे. चला तर निघूया. तर आपण आता निघालोय. दादाच्या मुलांना वरून घ्यायचं आहे बेबी बाबूला आणि बेबीला. तर आम्ही आता आलोय ताईकडे. आरू आरू वगैरे बसल्या बघा इकडे. ए हे बा, हे काय गाडी कोणाची आहे?
आजी
ही गाडी कोणाची आहे? चालवून दाखव बघू. टायर काय झाले तुझे? आणि इकडे आरू पाहू शकता तुम्ही, बेबी. राखी आणलाय तू बाबूला बांधायला?
आणले
तू घेतली का नाही राखी?
मग माझी आहे
तुझी आहे राखी?
मी आणली आणली पिशवीत आहे.
तू आणली का नाही राखी? कोणती आणली दाखव.
माझी कुठे आहे? माझी
पिशवी कुठे आहे?
बेबीने राखी आणल्या बाबूला, दाखव अशी. कुठली आहे? छोटा भीम.
छोटा भीम, मोठा भीम, मोठा भीम,
लाईटची नाही, छोटा भीम.
यात काय आणलं बेबी?
मोठा भीम, मोठा भीम, मोठा भीम, मोठा भीम, मोठा छोटा भीम.
काय मीठ?
ताई बघूया काय करते तिकडे आपण. तिकडे ताई आहे, काय करताय? पोल्या. पाहुण्यांना पोल्या बनवत आहेत, मुकाचे वडे.
हे काय
दादा मुलगी मुलगा द्या.
अरे गेला.
मुलगी द्या मुलगी.
इथं सायकल चालवत होता तू?
मुलगी
चला बघू दे, राऊंड मार.
त्या दिवशी त्या सायकल.
मुलगी द्या मुलगी द्या मुलगी द्या मुलगा द्या मुलगा दादा मुलगा.
अरे तू नाही चालवी सायकल?
हा.
तू सायकल नाही चालवीत? रायडर रायडर आमचा.
दोन महिन्याचा तो प्रश्न आहे, काहीही अडचण येणार नाही. हो सेठ, आम्ही तुमच्या नावानं राहण्यासाठी तुम्ही एवढे पैसे आम्हाला का देताय कळेल का आम्हाला? हा? आमच्या जवळ आहेत म्हणून देतोय आणि तुमचा मतलब फक्त पैशाशी आहे, जास्त चौकशा नको आहे. दिवाणजी, मी सांगितल्याप्रमाणे
हे काय करताय? काय करताय
आय
अरे यार.
आई आले.
हा जेवायला बसणार आहोत आता आपण. नंतर आपण जेवून नंतर मग आपण rakshabandhan साजरी करणार आहोत. इकडे बघा मोठी मंडळी, मोठ्या मंडळीचे मोठं ताट. काय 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 खाणार तू?
पापड.
पापड खाणार.
भाऊ का लागेल ना? थांब हा. थांब, राखी आणते.
हो भावराया.
जाऊ दे तुझ्या गगनाला झुला, तुझ्या पाठी पाठी मी सदा, मग कसली फिकर तुला. चल अलग अलग जाऊ दे तुझ्या गगनाला झुला, तुझ्या पाठी पाठी मी सदा, मग कसली फिकर तुला.
मामाकडे बघ.
ठेम ठेम त्या चल रंगात रंगून जाऊ दे तुझा
या.
आता राखी बांध.
कोकणातला झुला. तुझ्या पाठी पाठी मी सदा,
राखी बांधता.
तुझं गाणं किमव रात
मग कसली फिकर तुला.
राखी दे, हात दे.
होत घेत.
ते मम्मीला करू. भूक लागली बाबू.
मार्गत मार.
ए बाबू, दीदीला दे. हा, गायडत. बस झाली. आता तिघांचं
पाय पडा ना दीदीच्या.
आता दोघं दीदीच्या पाय पडा.
ठेव. तुझ्या दीदीच्या पाय पडा.
उठा उठा दोघं.
उठा सगळ्यांनी.
उठ.
तिकडे बघ, पाठीमागं हे आहे.
दोघं पडा.
तू पण पाड.
चांगला चकला का?
आता परत बसा परत आता दुसरी दीदी आहे आता.
बसल्या दीदी, बस. दीदी बांधते आता. बस बेबी, तर टिकला वगैरे लाव थोडं. तांदूळ लाव फक्त, तू टिकला नको लावू. बस तुझं. बाबा, एवढी इकडे करतेस.
तांदूळ लाव होता.
दीदी एकदम झोपली.
हा बरोबर आहे. अव्वाड आता अव्वाड.
ओवाळ आता, ओवाळ. इकडे बघ मामाकडे.
इकडं. हम्म.
दादासला राखी बांधलेली आहे ना?
मग तिथं बांध, तिथे कर.
बांध बाबूला बांध.
बाबूला बांध.
बाबूला बांध.
वरच कर बाबू हात. वरच बांध बाई, वर बांध.
वर बांध. तिकडं.
तुला दाखव राखी दाखव इकडं.
त्या दीदीला दे. हा.
वरती बघ, वरती बघ.
पारशी.
पुढे तू
बाबूचा हात भरला एकदम.
ते बाहेर बाजू.
बाजूला कर.
माझ्या नाकात तांदूळ पडलं. मम्मी.
ते मागं बाजूला जाते.
उलिया. मांजरिया.
दोघांचा पण आला पाहिजे.
इथं बघ.
थांबा, थांब.
हम्म.
या दोघांचा फोटो काढ.
चला तर आपले आता rakshabandhan झालेले आहे.
चला आता सोफ्यावर बसा लाईन.
एक फोटो.
अरे
हे चले आराध्या,
झाली मग.
चल बस.
बसा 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 पटापट बसा.
मी बस.
इकडे इकडे इकडे
रांगेत
बाबू बाबू जवळ इकडे पिशवी येते. चल पिशवी
बाबा तर बसते.
हा शिंग्या बघ.
इकडे बघ.
बाबा नाही येत इकडेच बेबी बाई. बाबा सरकतील इकडेच.
तिकडे तुम्ही इकडे.
बाबू तू इकडेच ये.
पाया पड बाब्या.
बस मामाकडे बघ.
इकडे बघा. आता निघा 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 आता. तू येतो आमच्याकडे?
हो बेबे.
येतो आमच्याकडे तू?
काली काली.
Bye bye.
Bye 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 bye.
तर मित्रांनो, आपण आता आलो आहे घरी. आपल्याला येताना खूप गर्दी भेटली रस्त्याला. तर आपण आता घरी आलो आहे. थोडं फ्रेश वगैरे झाला आणि आपला व्हिडिओ एंड करायचा राहून गेला होता. तर तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल आपल्या तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओ सर्वप्रथम पाहायला मिळेल. चला तर पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.